ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, ईश्वरीने राकेशसोबत लग्नाला होकार दिल्यामुळे अर्णव खूप चिडलेला असतो आणि त्याने सुद्धा तिच्यासमोरच निर्णय घेतलेला असतो लावण्यासोबत लग्न करण्याचा. तो म्हणतो की मी माझ्या लग्नाची जे काही स्वीट्स आहेत ती ऑर्डर मी ईश्वरी स्वीटलाच देणार आहे. माझ्या लग्नात सर्व मिठाई ईश्वरी स्वीटमधूनच आली पाहिजे. हे ऐकल्यानंतर ईश्वरीला खूप वाईट वाटतं. दुसरीकडे लावण्या अर्णवला विचारते की तू खरंच माझ्यासोबत लग्न करतोय का? तो म्हणतो हो. त्यानंतर अर्णव म्हणतो हे बघ, मी लग्न करतो आहे परंतु तुझ्यावर कधीच प्रेम करू शकणार नाही. लग्न आणि प्रेम या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. आता हे ऐकल्यानंतर लावण्याला खूप वाईट वाटतं की अर्णव लग्नाला तर तयार झालेला आहे परंतु मनापासून नाही. इकडे अर्णवच्या लग्नाची बातमी समजताच ईश्वरी धाई मोकलून आईच्या कुशीत जाऊन रडू लागलेले आहे, कारण तिचंही प्रेम असतं.